नाशिकहून मुंबईकडे जाणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग तुटल्याने कसारा रेल्वे स्थानकावर इंजिन आणि एक डब्बा वेगळा झाल्याने पंचवटीतून प्रवास करणाऱ्या नागरिकांची घबराट निर्माण झाली. कसारा स्थानकावर घटना घडल्याने स्टेशनजवळ गाडीचा वेग कमी असल्याने कोणतीही दुर्घटना घडली नाही. मात्र या घटनेने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. पंचवटी एक्सप्रेस मनमाडहून मुंबईकडे जाताना कसारा स्टेशनच्या आधी रेल्वे घाट सेक्शनमधून जाते. या सेक्शनमधून कपलिंग तुटले असते तर मोठा अनर्थ घडला असता. मात्र सुदैवाने कसारा रेल्वे स्थानकावर ही घटना घडल्याने पुढील अनर्थ टळला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.